नमस्कार मंडळी, तर उन्हाळ्याच्या या कडक दिवसांमध्ये म्हणजे भरपूर कडक कडक ऊन लागतं आहे आणि काहीतरी नुसतं थंडगार खाऊसं वाटतं. तर त्यासाठी आज आपण इथे बनवणार आहोत द्राक्षांचे दोन सिरप, म्हणजे ड्रिंक्स बनवणार आहोत आणि खूप टेस्टी आहेत. तर त्याचा बेस तयार करून घेऊया. त्यासाठी आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये धुतलेले द्राक्ष घेतले आहेत, चवीनुसार साखर आणि थोडं काळं मीठ घेतलेलं आहे. काळ्या मिठाची चव ही पांढऱ्या मिठापेक्षा थोडीशी वेगळी असते. आणि थोडंसं पाणी टाकून छान अगदी बारीक आपल्याला ते ज्यूस करून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवातीला ना मोजितोची तयारी करूया. मोजितो करण्यासाठी ना लिंबू लागतो. तर एक छोटूशी आपण ह्याची ह्या लिंबाची जी पाकळी आहे ती म्हणजे सर्विंगसाठी डेकोरेशनसाठी बाजूला करून घेतली आहे आणि थोडा लिंबू आपण मोजितो बनवण्यासाठी घेतलेला आहे. तर ग्लास घेतला, त्यामध्ये पुदिन्याची पानं टाकली, थोडी द्राक्ष टाकली आणि लिंबाचा एक छोटा तुकडा टाकला आणि हे सगळं असं लाटण्याच्या साहाय्याने लाटणं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने हे सगळं असं बारीक करून घ्यायचं, क्रश करून घ्यायचं, सावकाश करायचा, काचेचा ग्लास आहे त्यामुळे. ओके, तर अशा पद्धतीने बारीक झालं. त्यामध्ये आता उरलेल्या लिंबाचा रस आपल्याला पिळवून घ्यायचा आहे आणि आपल्याला थंड पाहिजे असेल तर बर्फ, म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हटल्यावर थंडच लागतं नाही का. तर आणि आपण केलेला ज्यूस गाळून वगैरे घ्यायचा नाही आहे, ज्यूस डायरेक्ट यूज करायचा आहे. हां, आणि आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घ्यायचं. आता मोजितो करण्यासाठी मेन इन्ग्रेडियंट्स लागतं सोडा. सोडा वॉटर असतो, कार्बोनेट वॉटर असतो तो, तर तो यूज केलेला आहे. आणि अशा पद्धतीने मस्त डेकोरेशन करून आपला द्राक्षाचा मोजितो तयार झालेला आहे. ओके, खूप छान लागतो. म्हणजे द्राक्ष ज्यांना आवडतात त्यांना हा मोजितो पण नक्की आवडणार. तर तुम्ही नक्की ट्राय करा हा मोजितो. आता आपण दुसरा प्रकार करूया. त्यामध्ये मी ग्लासमध्ये डायरेक्ट बर्फ घेतला आहे आणि आपला ज्यूस घेतला आहे द्राक्षाचा, जसा रेग्युलर ज्यूस. त्यामध्ये लिंबाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. वाटल्यास लिंबाचा थोडासा रस पण आपण टाकू शकतो आणि त्याला असं मस्त ग्रेप्सनी डेकोरेट केलं आहे. बघा, तुम्हाला आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.